मंजूर खान पठाण कितनी बार चुनकर आया आप तो आपको भी याद नहीं होगा। देखो यार, छह बार चुनकर आया मंजूर खान पठाण, और ये अब सातवीं बार, सातवीं बार वो कह रहे हैं सातवीं बार में चुनकर आ गया है।
सहभाग नोंदवला आहे. आपण उमेदवाराकडून मंजूर खान साहेब पटेल अ, पठाण साहेब यांच्याकडून जाणून घेऊ की कसा प्रतिसाद मिळत आहे.
उदगीर शहरामध्ये मी अनेकदा इलेक्शन लढलो आणि इथली जनता, हिंदू, मुस्लिम, बाकीचे शीख, ईसाई समजा समाजाचे आम्हाला चांगला प्रतिसाद दिला, चांगलं हमेशा निवडून दिला, बहुमताने निवडून दिला. ह्यावेळेस बी आम्हाला तिघाला बी मत, दोन आम्ही नगर अं, उमेदवार नगरसेवकचे आणि एक नगराध्यक्ष अं, खादरी मॅडम यांना तिघाला बी इथून भरघोस मताने निवडून देतील असं आमचं एक अं, जनतेचं कौल बघून सांगतो मी.
पक्षाचा तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो. जोर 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 जोर. कोण म्हणतं येत नाही? कोण म्हणतं येत नाही? काँग्रेस पक्षाचा.